भारतामध्ये टॉप सेलिंग कार कोणती आहे 2025 मध्ये हे आपण सर्वांना माहिती असेल, पण जगामधल्या वेगवेगळ्या देशामध्ये 2025 मध्ये कोणती कार ही टॉप सेलिंग राहिली आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आहे जय आणि स्वागत आहे तुमचे आपल्या ऑटो ज्ञान युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, जर आपण भारतामध्ये पाहिलं तर भारतामध्ये मारुती सुझुकीकडून येणारी जी कॉम्पॅक्ट सिडान आहे, म्हणजेच जी डिझायर आहे, ही टॉप सेलिंग कार ही भारतामध्ये राहिलेली आहे. अशा प्रकारेच जगामध्ये कोणती कार ही टॉप सेलिंग राहिली आहे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत. जर का आपण अमेरिकेकडे किंवा USA कडे जर का पाहिलं तर USA मध्ये फोर्डच्या गाड्या सर्वात जास्त विकल्या गेलेल्या आहेत. त्यामधली फोर्डमधली F series जी आहे ती सर्वात जास्त विकली गेलेली आहे. फोर्ड ही कंपनीच अमेरिकन कंपनी आहे आणि त्यामुळं अमेरिकेमध्ये फोर्डच्या गाड्या खूप विकल्या गेलेल्या आहेत. फोर्डची जी F series आहे ही टॉप सेलिंग 2025 मध्ये राहिलेली आहे. आता ह्या F सिरीजमध्ये वेगवेगळे व्हेरियंट पण येतात, जसं की F-150 असेल, F-250 असेल किंवा बरेचसे व्हेरियंट या गाड्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. यासोबतच फोर्डची जी ही F series आहे ही कॅनडामध्ये पण टॉप सेलिंग राहिलेली आहे 2025 मध्ये. कॅनडामध्ये पण ज्या फोर्डच्या पिकअप ट्रक येतात, ज्यांना F series आपण म्हणतो, ह्या पिकअप ट्रक सगळ्यात जास्त विकल्या गेल्या आहेत 2025 मध्ये. यानंतर रशियामध्ये जर का आपण पाहिलं तर रशियामध्ये लाडा म्हणून एक ब्रँड आहे, त्या ब्रँडची ग्रँटा म्हणून एक सिडान आहे, कॉम्पॅक्ट सिडान आहे. ती खूपच अशी वियर्ड दिसते, आपली डिझायर किंवा डिझायरपेक्षा पण ती दिसायला थोडीशी वियर्ड आहे. अशी ती एक सिडान आहे, ती टॉप सेलिंग राहिलेली आहे रशियामध्ये 2025 मध्ये. ब्राझीलमध्ये जर का आपण पाहिलं तर ब्राझीलमध्ये फियाटकडून येणारी स्ट्राडा म्हणून एक पिकअप ट्रक आहे, ती सर्वात जास्त विकली गेली आहे 2025 मध्ये. ब्राझीलचा जर का आपण विचार केला तर ब्राझील, अमेरिका असेल किंवा कॅनडा असेल, या ठिकाणी पिकअप ट्रक सगळ्यात जास्त विकली गेलेली आहेत 2025 मध्ये. आणि रशियामध्ये सिडान जास्त विकली गेलेली आहे. म्हणजे सिडानचं मार्केट अजूनही जगभरात चांगलं आहे. भारतात जरी ढासळलं असेल सिडान किंवा हॅचबॅकचं मार्केट, तरीही जगभरात सिडानचं मार्केट अजून देखील चांगलं आहे. यानंतर जर्मनीमध्ये जर का आपण पाहिलं तर जर्मनीचा VW जे ब्रँड आहे ते प्रॉपर जर्मनीचं आहे. जर आपण भारतामध्ये पाहिलं, भारतामध्ये जसं मारुती सुझुकी चालते तशी जर्मनीमध्ये VW चालते. त्यामुळे कोणतीही शंका मनात न येता VW ची गोल्फ जी आहे ही जर्मनीमध्ये टॉप सेलिंग राहिलेली आहे 2025 मध्ये. आणि VWच्या गाड्या ह्या नेहमीच टॉप सेलिंगमध्ये जर्मनीमध्ये राहतात, त्यामुळं गोल्फ ही जर का टॉप सेलिंगमध्ये आली तर त्यामध्ये काही शंका असायचं कारण नाही. यानंतर मेक्सिकोमध्ये जर का आपण पाहिलं तर मेक्सिकोमध्ये निसानची वर्सा म्हणून एक सिडान येते. त्या वर्सा जी आहे ती दोन पॅटर्नमध्ये येते, ती म्हणजे एक सिडानमध्ये पण येते, एक हॅचबॅकमध्ये पण येते. जसं की आपल्या मारुती सुझुकीची स्विफ्ट आणि स्विफ्ट डिझायर येत होती, त्याच पद्धतीनं वर्सा ही हॅचबॅकमध्ये पण येते आणि सिडानमध्ये पण येते. त्यामधली वर्सामधली जी सिडान व्हेरियंट आहे ते मेक्सिकोमध्ये सर्वात जास्त विकलं गेलं आहे 2025 मध्ये. यानंतर थायलंडमध्ये जर का आपण पाहिलं तर थायलंडमध्ये टोयोटाची प्रीमियम सिडान जी आहे टोयोटा यारिस ही सर्वात जास्त विकली गेलेली आहे. यानंतर आपण साऊथ कोरियामध्ये जर का पाहिलं, साऊथ कोरियामध्ये कोणती गाडी 2025 मध्ये सर्वात जास्त विकली गेली आहे, आणि हे थोडंसं मला शॉक करणारी गोष्ट आहे, कारण जी गाडी विकली गेलेली आहे ती कियाकडून येणारी किया सोरेंटो ही गाडी सर्वात जास्त 2025 मध्ये विकली गेलेली आहे साऊथ कोरियामध्ये.
पण ही जी गाडी आहे, ही जी कियाची सेल्टॉस आहे तिच्यापेक्षा जास्त प्रीमियम आहे, तिच्यापेक्षा जास्त लांब आणि रुंद आहे. म्हणजे ह्याचे डायमेन्शन जे आहेत ते किया सेल्टॉसपेक्षा जास्त आहेत. आणि मला वाटत होतं की साऊथ कोरियामध्ये ही किया सेल्टॉस जास्त विकली जाईल कम्पेअर टू सोरँटो. पण जर का आपण 2025 मधली टॉप सेलिंग कार पाहिली तर ती कियाची सोरँटो आहे. यानंतर जर का आपण पोर्तुगलमध्ये बघितलं तर पोर्तुगलमध्ये 2025 मध्ये सर्वात जास्त विकली गेलेली जी गाडी आहे ती आहे डॅसिया मोटरकडून येणारी किंवा डॅकिया मोटरकडून येणारी सेंडेरो ही गाडी आहे. थोडंसं हे पण शॉकिंग आहे, कारण ही जी गाडी आहे ही डस्टरच्या खालच्या किंवा वरच्या सेगमेंटमध्ये येते, पण डस्टर ही जास्त तिथं न चालता ही सेंडेरो जी गाडी आहे ही जास्त चालली गेलेली आहे. यानंतर चायनामध्ये जर का आपण पाहिलं तर चायनामध्ये इलेक्ट्रिक कार एक कॉम्पॅक्ट म्हणजे हॅचबॅक इलेक्ट्रिक ती विकली गेलेली आहे. याचं नाव, ह्याचं प्रोनाऊन्सिएशन थोडंसं माझ्याकडून चुकू शकतं. गिली कंपनीची शंगयान म्हणून जी ही इलेक्ट्रिक कार आहे ही चायनामध्ये 2025 मध्ये सर्वात जास्त विकली गेलेली आहे. यानंतर जर का आपण ऑस्ट्रेलियामध्ये पाहिलं तर ऑस्ट्रेलियामध्ये जी फोर्डची आपल्याकडे जी एंडेवर येत होती त्या एंडेवरचंच पिकअप व्हर्जन, तिला फोर्ड रेंजर असं बाहेर म्हटलं जातं, तर ती फोर्ड रेंजर जी कार आहे किंवा जी पिकअप ट्रक आहे ही सर्वात जास्त विकली गेली आहे 2025 मध्ये ऑस्ट्रेलियामध्ये. यानंतर युके मध्ये आपण पाहिलं तर युके मध्ये फोर्डची प्युमा नावाची एक कार येते, ती हॅचबॅक आहे. ते हॅचबॅक ही सगळ्यात जास्त विकली गेली आहे युके मध्ये, युनायटेड किंगडममध्ये. तर ही होती माहिती 2025 मध्ये सर्वात जास्त गाड्या कोणत्या देशामध्ये कोणती गाडी टॉप सेलिंग राहिलेली आहे याबद्दलची माहिती. आणि जे आता भारतामध्ये जो ट्रेंड चालू आहे सध्या SUVचा, तर आपल्या इकडे सर्वात जास्त विकल्या जातात तर कॉम्पॅक्ट SUV किंवा स्मॉल साईज SUV वगैरे विकल्या जातात, पण रिअल SUV ह्या जगाच्या मार्केटमध्ये खूप विकल्या जातात. आणि जर का आपण पाहिलं तर बऱ्याच देशामध्ये पिकअप ट्रक घेण्याचा ट्रेंड खूप जास्त आहे. आपल्या भारतामध्ये पिकअप ट्रकचा जो ट्रेंड आहे तो एवढा जास्त नाहीये आणि सिडानचा पण चांगला ट्रेंड हा जगामध्ये आहे, पण भारतामध्ये तो आपल्याला पाहायला मिळत नाही. जर का डिझायरचा विचार केला तर डिझायर ही सगळ्यात जास्त टॅक्सी म्हणूनच वापरली जाते, त्यामुळे डिझायरचा सेल हा भारतामध्ये जास्त झालेला आहे. जर का आपण 2024चं पाहिलं तर 2024 मध्ये Tata punch ही टॉप सेलिंग कार होती. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.